याद आ रहा है तेरा प्यार, याद आ रहा है तेरा प्यार, कहाँ हम कहाँ तुम खो गए कहाँ तुम अभी जा अभी जा एक बार, हो कहाँ हम कहाँ तुम खो गए कहाँ तुम अभी जा अभी जा एक बार, हो याद आ रहा है तेरा प्यार. मंडळी, हे जे गाणं मी म्हणत होतो ना, ते ज्या चित्रपटामधलं आहे त्या चित्रपटाविषयीच मी आज बोलणार आहे. कारण हा आहे 80च्या दशकातला एक ब्लॉकबस्टर आणि ट्रेंड सेटर असा चित्रपट डिस्को डान्सर. मिथुन चक्रवर्ती अभिनीत आणि बी सुभाष निर्मित दिग्दर्शित या चित्रपटाने इतिहास घडवला. हा चित्रपट सुपरहिट तर झालाच, पण ह्याच चित्रपटाने भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये डिस्को डान्सचं एक नवं पर्वाचाच आरंभ केला. पण मंडळी, आपल्याला हे ऐकलं तर गंमत वाटेल की इतका मोठा सुपरहिट असा चित्रपट, ह्या चित्रपट करावा असं बी सुभाष यांना वाटतच नव्हतं. किंबहुना मिथुन चक्रवर्ती हे एकदा उदास असताना त्यांचं मन राखण्याकरता फक्त ते म्हणाले की आपण डिस्को डान्सर नावाचा चित्रपट करूया. बस, डिस्को डान्सर विषयी त्यांना एवढंच माहिती होतं, बाकी काहीच नव्हतं. आणि तरीही तो चित्रपट त्यांना करायला लागला, तो त्यांनी केला आणि सुपरहिट झाला. पाहूया तर मग 80च्या दशकातल्या सुपरहिट अशा डिस्को डान्सर चित्रपटाची दिलखेचक कहाणी या भागात. नमस्कार, मी समर्थ म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं चॅनल Akshay Patraमध्ये. मंडळी, 1980चा सुमार असावा. प्रख्यात अभिनेते मिथुन चक्रवर्ती, ज्यांना तोपर्यंत तितकी प्रसिद्धी मिळाली नव्हती, हे एका चित्रपटाच्या संदर्भात एक ग्रीन रूममध्ये बसले होते. अगदी उदास बसले होते, शांत बसले होते. आणि त्यांना तसं पाहून त्या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक बब्बर सुभाष अर्थात बी सुभाष हे त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, मिथुन क्या हो रहा है? तेव्हा मिथुन चक्रवर्ती त्यांच्याकडे वळून म्हणाले, पता नहीं सर, कुछ दिल नहीं लग रहा है. मग सुभाष यांनी मिथुन यांना थोडं खोलात जाऊन विचारलं आणि तेव्हा मिथुन त्यांना असं म्हणाले की 1978 साली मिथुन यांचा मृगया आला, त्याला राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. मात्र त्यानंतर त्यांनी व्यावसायिक चित्रपटांची वाट चोखाळली, पण म्हणावं तितकं यश त्यांना मिळत नव्हतं. मिथुन म्हणाले की मैं बहुत मेहनत कर रहा हूं, खून पसीना एक कर रहा हूं, लेकिन कामयाबी नहीं मिल रही.
तेव्हा मिथुन यांचं मन राखण्याकरता बी सुभाष म्हणाले, चलो हम एक पिक्चर करते हैं जिसका नाम होगा डिस्को डान्सर, ये डान्सिंग वाली स्टोरी होगी. खरं तर बी सुभाष यांनी हे असंच म्हटलं होतं. याचं कारण तेव्हा बी सुभाष आणि मिथुन हे दोघंही तकदीर का बादशाह या चित्रपटाचं शूटिंग करत होते. पण त्यावेळी सहज म्हणून जे बोललं गेलं बी सुभाष यांच्या तोंडून ते तकदीर का बादशाह म्हणजेच त्या वरच्या बादशाहकडून इतक्या सिरियसली घेतलं गेलं की नंतर हा चित्रपट बी सुभाष यांना करावा लागला. कारण झालं असं की एक डान्सिकल चित्रपट ही संकल्पना ऐकल्यावर मिथुन एकदम उत्साही झाले आणि ते म्हणाले, हा हम ये फिल्म करेंगे. आणि उत्साहाने ते उभे राहिले आणि शूटला निघून गेले आणि त्यांनी अगदी धडाधड धडाधड तकदीर का बादशाहचं शूटिंग पूर्ण केलं. आणि शूटिंग जेव्हा पूर्ण व्हायला आलं तेव्हा मिथुन पुन्हा एकदा बी सुभाष यांच्याकडे आले आणि त्यांना म्हणाले की सर, कहाणी सुनाइये ना पिक्चर की. आता काय करायचं? मुळात बी सुभाष यांच्याकडे कुठलीच कहाणी नव्हती, कुठलीच कथा नव्हती, सांगणार काय? मग त्यांनी असंच ठोकून दिलं की ही एका अशा मुलाची कहाणी आहे की जो लहानपणी अनाथ झालेला असतो, अनाथालयात राहतो आणि त्यानंतर मोठा होऊन स्वतःच्या मेहनतीवर तो डिस्को डान्सर होतो. हे ऐकल्यावर मिथुन यांना ती कथा अतिशय आवडली. हे कथासूत्र करायचं असं ठरवूनच ते पुढच्या कामाला लागले. यथावकाश तकदीर का बादशाहचं शूटिंग जवळजवळ पूर्ण झालं, पिक्चर प्रदर्शित व्हायला आला आणि मग मिथुन पुन्हा एकदा बी सुभाष यांच्याकडे येऊन त्यांना असं म्हणाले की आपण जो आपला चित्रपट आहे पुढचा डिस्को डान्सर, त्या चित्रपटाची जाहिरात करूया, म्हणजे त्या चित्रपटाची घोषणा पेपरामधून करूया की असा असा पिक्चर आम्ही करतोय. मरता क्या न करता बी सुभाष यांना ती घोषणा पेपरात द्यावीच लागली, नाहीतर पुन्हा चित्रपटाचं हा जो पिक्चर होता तकदीर के बादशाह त्याचं प्रदर्शन लांबणीवर पडलं असतं. पुन्हा मिथुनला नाराज नको करायला म्हणून त्यांनी होला हो केलं आणि ती जाहिरात सुद्धा त्यांनी पेपरात दिली. आणि काय आश्चर्य, ही जाहिरात दिल्यानंतर अवघ्या एका आठवड्याभरात बी सुभाष यांना वितरकांचे धडाधड फोन यायला लागले. डिस्ट्रीब्युटर्स इकडून तिकडून भेटून त्यांना सांगायला लागले की तुम्ही हा पिक्चर कराच, आम्ही हा पिक्चर घेतो. चित्रपटाचं प्रदर्शन काय, चित्रपट मुळात फ्लोअरवर जाण्याआधीच त्या चित्रपटाबद्दल वितरकांना इतकी खात्री वाटते हे पाहून मग बी सुभाष सुद्धा खरोखर गंभीर झाले. त्यांना असं वाटलं की डिस्को डान्सर किंवा डान्सिंग ह्या संकल्पनेवरचा हा चित्रपट, ही संकल्पना सगळ्यांनाच आवडते, फक्त मिथुनला तसं नाही. आणि मग त्यांनी गंभीरपणे विचार केला आणि डिस्को डान्सर या चित्रपटाची कथा त्यांनी वेगळी अशी लिहून घेतली. ही कथा त्यांनी लिहून घेतली आणि मग त्यांनीच ती मिथुनला घेऊन दिग्दर्शित केली. त्या चित्रपटाची निर्मिती सुद्धा त्यांनी केली आणि पुढे काय झालं ते आपल्याला माहिती आहे, तो इतिहास आहे. हा चित्रपट ब्लॉकबस्टर झाला. या चित्रपटाने मिथुनदांना एक अभिनेता म्हणून कायमचं प्रस्थापित केलं आणि त्याचबरोबर या चित्रपटाने डिस्को डान्सिंगचं पर्व आपल्या सगळ्यांकरता सुरू केलं. मंडळी, असं म्हटलं जातं की हा चित्रपट त्या काळातील 100 कोटीचा गल्ला मिळवणारा पहिला चित्रपट होता. नीट आकडे उपलब्ध नाहीत, कारण त्यावेळी अगदी नीटपणे मोजणारी, म्हणजे नफा मोजणारी किंवा चित्रपटाचं उत्पन्न मोजणारी यंत्रणा अद्ययावत नव्हती. असो, पण मंडळी, या चित्रपटाच्या यशात अजून एका व्यक्तीचा सिंहाचा वाटा होता. ती व्यक्ती म्हणजे संगीतकार बप्पी लहरी. बप्पी लहरी हे सुद्धा चांगलं संगीत देत होते, परंतु त्यांना एक असा ट्रेंड सेटर ब्लॉकबस्टर चित्रपट मिळत नव्हता ज्या चित्रपटामुळे त्यांची ओळख निर्माण होईल, त्यांची आयडेंटिटी बनेल. हा चित्रपट ते करत असताना अर्थातच त्यांनी ठरवलं की या चित्रपटाची सर्व गाणी हे किशोर कुमार गातील. किशोर कुमार आले, त्यांनी सगळं संगीत ऐकलं, त्यांनी गाणी ऐकली आणि कुठेतरी किशोर कुमार यांना भप्पीदांबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर होता. असं म्हटलं जातं की किशोरदा हे भप्पीदांचे मामा लागत होते. खरं खोटं माहीत नाही, पण त्यांना ममत्व मात्र होतं भप्पीदांबद्दल. त्यामुळे ही गाणी ऐकल्यानंतर, म्हणजे याची धून ऐकल्यानंतर किशोर कुमार स्वतः भप्पीदांना असं म्हणाले की भप्पी, इस फिल्म के कुछ गाणे तुम भी गाना. खरं तर भप्पीदा तयार नव्हते, परंतु किशोरदांच्या आग्रहाखातर त्यांनी चित्रपटातली दोन गाणी गायली आणि ती दोन्ही सुपरहिट झाली. ती गाणी म्हणजे त्यातलं एक होतं जे मगाशी मी म्हणत होतो, याद आ रहा है तेरा प्यार, आणि दुसरं होतं कोई यहाँ नाचे नाचे. अर्थात इतर गाणी किशोरदांनी गायली आणि त्याचं सोनच केलं, पण भप्पीदांनी गायलेली गाणी सुद्धा ही ट्रेंड सेटर ठरली. त्यानंतर भप्पीदा हे संगीतकार आणि गायक हे दोन्ही मिळून आपल्या सगळ्यांच्या पसंतीस उतरले. ते अगदी 2011 साली आलेल्या डर्टी पिक्चरमध्ये सुद्धा त्यांच्या आवाजातलं गाणं आपण ऐकलेलं आहे, ते सुद्धा सुपरहिट झालं होतं. गाण्याचे बोल होते उ ला ला. तर मंडळी, अशा अनेक गोष्टी असतात, अनेक कथा असतात ज्या चित्रपटाच्या मागे घडत असतात. एखादी कलाकृती जन्म घेते तेव्हा त्याच्या मागे विलक्षण काहीतरी घडत असतं. इथे आपण असं म्हणू शकतो की बी सुभाष यांनी सहजच काहीतरी ते बोलून गेले आणि त्यांचे शब्द नियतीने जसेला तसे खरे करून घेतले. किंबहुना त्यांच्या तोंडून तेव्हा नियती बोलली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असो मंडळी, ही होती डिस्को डान्सर या चित्रपटाची कहाणी. अशाच विविध चित्रपटाच्या कहाण्या, किस्से आपल्याला सांगण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. अर्थात आपला प्रतिसाद आम्हाला मिळतोच आहे, हजारोंच्या संख्येने आपण व्हिडिओ पाहताच आहात. आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, प्रतिसाद देण्यासाठी पुन्हा एकदा नम्र विनंती की आपण व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब तर कराच, कारण जेवढे सबस्क्रायबर्स वाढतील तेवढं आमच्याकरता ते खूप जास्त मोठं प्रोत्साहन असेल. याच मला वाटतं नोटवर कुठेतरी आपला आज निरोप घेतो, परंतु पुन्हा एकदा नक्की एका छान चित्रपटाच्या कल्पनेसह आपली भेट घ्यायला नक्की रुजू होईल. तोपर्यंत धन्यवाद.